अपघातानंतर मारहाणीत दोघेजण जखमी. नरवाड येथील घटना, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील लक्ष्मीनगर नरवाड येथे दोन दुचाकींचा अपघात झाल्यानंतर दोघांना दगडाने मारून जखमी करण्यात आल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. लक्ष्मीनगर नरवाड येथील बाबरमळा येथे 2 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली.
या प्रकरणी देवराज लालासो नाईक वय 25 राहणार आरग यांनी पोलिसात फिर्याद दिली असून ते व महेश मारुती नाईक राहणार आरग हे दोघे मारहाणीत जखमी झाले आहेत. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी भैया जगदाळे राहणार लक्ष्मीनगर नरवाड व दुचाकीवरील चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसात देण्यात आलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की देवराज नाईक व महेश नाईक हे दुचाकीवरून आरग येथे जात होते. यावेळी त्यांच्या दुचाकीचा व अन्य दुचाकीचा या ठिकाणी अपघात झाला. त्याचा राग मनात धरून सदरच्या दुचाकी चालकाने फोन करून भैया जगदाळे यास बोलावून घेतलं. भैया जगदाळे याने देवराज नाईक याच्या डोक्यात दगडाने मारून त्यांना जखमी केलं. महेश नाईक यांनाही दगडाने मारून जखमी करण्यात आले. या प्रकरणी नाईक यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मिरज ग्रामीण पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.